श्री एकनाथ भोईर यांच्या सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जय भवानी नगर इथे दरवर्षीप्रमाणे एक आगळा वेगळा विषय घेऊन गणेशोत्सव साजरा होतो आहे. संस्कृती विरुद्ध विकृती हा विषय घेऊन या ठिकाणी अतिशय सुंदर देखावा साकारण्यात आला आहे. लोकजागृती हा गणेशोत्सवाचा एक अत्यंत महत्त्वाचा पैलू असतो. हा पैलू इथे गेले छत्तीस वर्ष श्री एकनाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने जोपासला जातो आहे. अत्यंत सुंदर अशा प्रकारची श्रींची मूर्ती या ठिकाणी आहे. या ठिकाणी दररोज मोठ्या संख्येने भाविक दर्शनार्थ येत असतात. यावर्षी देखील पहिल्याच दिवशीपासून भाविकांनी रांगा लावल्याचं या मंडळाचे अध्यक्ष श्री एकनाथ भोईर यांनी सांगितलं.
यावर्षी आमचं सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जय भवानी नगर यांच्या माध्यमातून यावर्षी संस्कृती विरुद्ध विकृती अशा प्रकारचा देखावा आम्ही या ठिकाणी टाकला. कारण हे गणेश उत्सव मंडळ जे माझं प्रभाग क्रमांक पंधराचं गणेश उत्सव मंडळ आहे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाने स्थापन झालेलं मंडळ आणि आज महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब शिवसेनेचे नेते यांच्या मार्गदर्शनाखाली आज तो त्याच जोशात आणि त्याच उत्साहात सुरू आहे. माझे सर्व मंडळाचे कार्यकर्ते अतिशय रात्रदिवस मेहनत करून हा देखावा साकारत असतात. आज जवळजवळ महिनाभर त्या कार्यकर्त्यांची मेहनत आहे आणि त्याच्या पाठीमागचा उद्दिष्ट एक आहे का समाजाला काहीतरी देणं, आणि त्यामुळेच हा देखावा आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे, जेणेकरून महाराष्ट्राची संस्कृती जी नष्ट होत चाललेली आहे ती कुठेतरी परत आपण पूर्ववत या व्हावी ही आम्ही गणेश चरणी प्रार्थना करतोय.